कोपरगाव शहरातील बैलबाजार येथे सोमवारचा आठवडे बाजार भरत असल्यानं तेथे कोपरगाव आणि परिसरातील तालुक्यातील शेतकरी, व्यापारी आपली जनावरं विक्रीसाठी घेऊन येतात. या बाजारात गाय, बैल, म्हैस, रेडा असे विक्रीतून जवळपास 1 कोटी रुपयांची उलाढाल दर आठवड्याला होते. मात्र सोमवारी 14 जुलै रोजी आठवडे बाजारात जनावरं खरेदी विक्री व्यवसाय करणाऱ्या व्यापाऱ्यांनी आपले व्यापार अनिश्चित काळासाठी बंद ठेवण्याची भूमिका घेतल्यानं छोट्या व्यापाऱ्यांना आणि शेतकऱ्यांना आपली जनावरं विक्री न करता तसेच परतावे लागले. याबाबत कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे जनावरांची खरेदी विक्रीसाठी परवाना दिलेल्या व्यापाऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती साहेबराव रोहम तसेच शहर आणि तालुका पोलीस निरीक्षक यांच्याकडे निवेदन दिलं असून त्या निवेदनात म्हटलं आहे की आम्ही बाजार समितीच्या नियमानुसार जनावरांची खरेदी विक्री करतो आणि त्याची पावतीही घेतो. जेव्हा आम्ही ती जनावरं घेऊन जातो त्यावेळी आम्हाला काही संघटनांकडून रस्त्यावर गाड्या अडवून त्रास दिला जात आहे. प्रशासन फक्त बघ्याची भूमिका घेत असून काही संघटनांच्या दबावाखाली आमच्यावर कारवाई करत गुन्हे दाखल करतात. बाजार समितीच्या पावत्या दाखवूनही काहीच उपयोग होत नाही. यात आमचे खूप आर्थिक नुकसान होत असून आम्ही सर्व प्रकारची मोठी जनावरांची खरेदी विक्री आजपासून अनिश्चित काळासाठी बंद करीत असल्याचं निवेदनातून कळवण्यात आलं. सदर निवेदन देण्यासाठी कुरेशी समाज मोठ्या संख्येनं उपस्थित असल्यानं काही लोकांचं म्हणणं जाणून घेतलं असता त्यांनी सांगितलं, आम्ही आमच्या अनेक पिढ्यांपासून जनावरांच्या खरेदी विक्रीचा व्यवसाय करतो. सर्वच कुरेशी समाज मांस विक्री करीत नाही, तर अनेकांचा जनावरांच्या खरेदी विक्रीचाही व्यापार आहे. तसेच कायद्यानं परवानगी असलेल्या नैसर्गिक प्राण्यांची देखील आम्ही खरेदी विक्री करतो आणि काही मांस विक्री करतात. तरी सर्वांना सारखंच धरून सामान्य व्यापाऱ्यांना सुद्धा त्रास दिला जात असल्यानं आम्ही जनावरांच्या खरेदी विक्रीचा व्यापार अनिश्चित काळासाठी बंद करण्याचा निर्णय घेतला असल्याचं त्यांनी सांगितलंय. या व्यापाऱ्यांनी अचानक खरेदी विक्रीचा व्यवहार बंद केल्यानं शेतकऱ्यांचे आणि छोट्या व्यापाऱ्यांचे नुकसान झाले. काही शेतकऱ्यांनी सांगितलं की बाजारात यायला वाहनांचा खर्च, जनावरांना आणण्याचा त्रास आणि पुन्हा काहीही न विकता परत जाण्याची वेळ आली आहे. वाहन भाडं भरणं देखील कठीण झालंय. त्यामुळे नाराजीचा सूर संपूर्ण बाजारात दिसून आला. या परिस्थितीमुळे बैल बाजाराचा एक महत्त्वाचा दिवस वाया गेला असून भविष्यात असे प्रकार टाळण्यासाठी प्रशासनानं ठोस उपाययोजना करावी अशी मागणी शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी केली आहे. दरम्यान काही शेतकऱ्यांनी जनावरं विक्री न झाल्यानं त्यांनी जनावरं तसेच बाजारात सोडून निघून गेले. या जनावरांची जबाबदारी कोण घेणार हा देखील महत्त्वाचा प्रश्न उपस्थित झालाय.
मी विजय बाळासाहेब सुपेकर, राहणार मोनी राजनगर पेठ. माझा गाईचा खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे. मी ताज्या गाई दुधाच्या आणतो व त्या गाई शेतकरी माझ्याकडून नेतात. त्यांचा कमी दुधाचा होईल माल जो असतो तो मी पलटा करून घेत असतो. अशा कारणाने कोपरगाव मार्केट कमिटीमध्ये खरेदी विक्रीचा व्यवसाय करत असताना जो माल बाहेरच्या व्यापाऱ्याला आम्ही विकतो तो तो माल बाहेर जाताना पावती राहती, मार्केट कमिटीची सर्व राहती. जो गाडीवाला आहे माल नेणारा, त्या गाडीवाल्याच्या याच्यात रस्त्यावर काही अन्यात लोक गाड्या पकडतात व त्या ड्रायव्हरला मारहाण करून तो माल खाली उतरून घेतात. त्याच्यामुळं मार्केट कमिटीची पावती असताना सुद्धा त्या मालाला त्रास होतो. त्याच्या कारणाने बाहेरचा माणूस मार्केट कमिटीत येत नाही माल खरेदीसाठी आणि त्यांना आम्ही कॉन्टॅक्ट करतो, मार्केटला या असं तसं, तर ते म्हणतात तुमच्या मार्केटला आल्यानंतर असा असा त्रास होतो, तुमचा माल घेतल्यानंतर तो माल बाहेर न्यायचा असला रस्त्यावर मार्केट कमिटीमधून बाहेर निघाल्यानंतर पुढं 5-10 किलोमीटर 2 किलोमीटरवर लोक जमा व्हायला राहतात. ते आणण्यात ते लोक ते गाडी पकडतात टीप लावून घेतल्यानंतर तो माल खाली उतरून घेतात, त्या ड्रायव्हरला मारहाण करतात, ज्याची पावती राहते त्याला बी त्रास देत्या. अन्यथा त्या कारणानुसार कोपरगाव मार्केट कमिटीमध्ये खरेदी विक्रीसाठी कोणी बाहेरचा व्यापारी आहे ना, आणि जो माल आम्ही आणलेला आहे तो ॲक्च्युली तसा तसा पडलेला आहे, त्याला गिऱ्हाईक भेटाना आणि ज्या गिऱ्हाईकाला आम्ही कॉन्टॅक्ट करू राहिलो तर ते काही कोपरगाव मार्केट कमिटीमध्ये यायला तयार नाही आहे.
जे लोक रस्त्यावर गाडी धरतात त्यांचं काय म्हणणं असतं?
त्यांचं म्हणणं असतं का हा माल कटिंगला चालला, इकडं चालला, भाईसाहेब लोक हे करतात ते करतात, तसा काही माल राहत नाही. तो माल शेतकरी तिकडच्या मार्केटला नेऊन विरत शेतकरीला विकता, त्याच्यानंतर तिकडं ते चालणारा माल पाराडा माल तिकडं घेऊन जाता, ताजा माल इकडचे शेतकरी बाहेरचे शेतकरी घेऊन जाता. पण अशा कारणानुसार त्या मार्केटला कोणी इथं यायला तयार नाही. आणि दुसरी गोष्ट, मार्केट कमिटीची पावती असताना सुद्धा त्यांना अन्य त्रास होऊ राहिला, त्याच्यामुळं मार्केट कमिटीवर फार मोठं संकट आलेलं आहे.
बोला.
हा म्हणलं भाऊ, हे जनावर बाजारामध्ये कोणी घेणार, व्यापारी बी लोक कोणी नाही बाजारामध्ये घेणार, त्याच्यामुळे आता नाही विकले जनावर म्हणून मी घरी घेऊन चाललो. आता काय करावं आता ह्याच्यात काहीतरी आता सरकारनं विचार करावा. आम्ही आता हे जनावरचं घरी नेऊन काय करणार आहे? इकून आणायचं भाडं आणतो, परत न्यायचं भाडं. आता विकले तर बरं आहे, नाही विकले तर काय करायचं आम्ही आता?
तुमचं नाव काय, कुठून आलं?
मी शिर्डीहून आलो.
किती दिवसापासून व्यवसाय करतो तुम्ही?
हा, मी जनावर घेतो आणतो भाऊ, खेड्यापाड्यावर घेतो, आसपास आणि बाजारला आणून विकतो. काय करणार, कोणी घेणार का? इथं व्यापारी नाही कोणी घेणार आहे. नाही.
व्यापाऱ्यांचं काय म्हणणं, का घेत नाही?
व्यापारी काय त्यांचे ते धंदे बंद झाले, ते लोक म्हणते आमच्या गाड्या धरून राहिले, वरून ड्रायव्हरला मारहाण करू राहिले, जनावर हिसकून घेऊ राहिले. काय करावं मग आता आम्ही? आमचे जनावरच कोणी घ्यायना. आता नेमकं काय करतात, बाजारात नेऊन सोडावं ते गेटवाले काय देणार आहे पैसे आम्हाला? काय कोणी आता डबल गाडीचं भाडं आम्ही तिथं मागायचं का कोणाकडे मागायचं? आता याला चारा पाणी चुकणार आहे का भाऊ, सांगा आता. बस एवढंच म्हणणं आहे. त्याच्या पुढे काहीतरी विचार करा गोष्टीचा आणि करा चांगला विचार या गोष्टीचा.
काय नाही साहेब, व्यापारच चालत नाही, मालच विकत नाही. आज हा व्यापार इतका डाऊन झालेला आहे का आज ह्या गाय आम्ही त्या टायमाला 25 आणि 30 हजाराला विकणाऱ्या गाय आज 10 आणि 11 हजाराला विकायची वेळ आली. आज यांना 8-8, 9-9 लिटर दूध आहे. शेतकऱ्यांनी करायचं काय या गायांचं?
दादा, तुमचं नाव काय, तुम्ही कुठले रहिवासी आणि किती दिवसांपासून तुम्ही जनावरांचा व्यवसाय करता?
माझा धंदा 25 वर्ष झाले दादा, आणि आम्ही रहिवासी सावळेर, संपत मारुती पवार.
बरं, अशी जर परिस्थिती पुढे राहिली तर काय काय परिणाम
मालच शेतकऱ्याची फार प्रश्न अवघड होईल. काय झालं साहेब, 4 लिटरची गाय आहे, समजा मी 1 लाखाची जाणायला 2 गाया टाकलेल्या आहे, ते आम्ही काय करतो, 4-5 लिटर दुधावर आले त्या गाय विकून टाकतो, दुसऱ्या गाया जाणायला घेतो. आम्हाला अपेक्षा काय राहते शेतकऱ्याला की ही गाय आमची 20-25 हजार रुपयाला विकावं बा, आणि आम्ही तिच्यात 5-50 हजार रुपये टाकून एखादी 70-75 हजाराला गाय घ्यावा, अशी ही शेतकऱ्याची अपेक्षा आहे. अशा ही परिस्थिती ती बाजाराची जर झाली तर फार अवघड होणार आहे.
इथल्या व्यापाऱ्यांनी हे आज व्यवसाय करणं बंद केलेलं आहे, काय कारण तुम्हाला कळालं?
व्यापारच होत नाही ना. आता ही गाय विचारा तुम्ही, ही गायला 6-7 लिटर दूध आहे, 11,000 रुपयाला विकली मी शेतकऱ्यांनी. आज ही 11,000 रुपयाला तुम्हाला सांगा आम्हाला कोणी देईन का? नंतर आम्ही शेतकऱ्याकडे घ्यायला गेल्यावर समजा महिन्याना का 15 दिवसांनी 2 महिन्याने कोण, आज ही गाय 11,000 रुपयाला आमच्या शेतकऱ्यांनी घेतली आमच्याकडून. आज तिला 5-6 लिटर दूध आहे, म्हणजे 300-200 रुपये रोज चालवणारी गाय.
जे व्यापारी आहे त्यांनी खरेदी बंद केली, नेमकं काय कारण तुम्हाला सांगितलं?
हे व्यापार बंद झाला, लोक पोरं गाड्या अडवत्या, धरू देत नाही, गाडी जाऊन देत नाही. समजा हे पोऱ्या गाडीवाला आहे, ह्यो गाडीत भरीत नाही, हा काय म्हणतो नको बा, पोरं अडवते, मी काय गाडीत गाय भरू? मग त्या गाय घरून कशा इथपर्यंत आणायच्या? 10 किलोमीटर गाय कशी काय आणायची? आम्ही पायी पायी तर कोणी आणू शकत नाही. आता पहिला जमाना होता, रविवारी निघले का इड मुक्कामाला यायची,
पावत्या असताना सुद्धा गाड्या अडवल्या जातात.
पावत्या असताना सुद्धा ते पोरं गाड्या अडवते आमच्यावाल्या. याच्यावर त्याच्यामुळे धंद्यावर शेतकऱ्याचा फार परिणाम झाला आणि प्रत्येक गावात शेतकरी रडू राहिले. आता शेतकरी आम्हाला सुद्धा म्हणते तुम्ही बाजारात जाऊन काहीतरी व्यापारी लोक आता या कोण एकत्र येत नाही ना हो साहेब, प्रत्येक जण प्रत्येकाच्या याच्यावर पडतोय, कोणी एकत्र येत नाही. मला वाटतं माझा वेळ जातो तिकडे गेलं म्हणजे त्याला वाटतं माझ्याकडे यायला वेळ जातो, असं प्रत्येकाचं होतं ना. ते आमच्या बंधूचा जवळजवळ 40-50 कारोडी इकित होता, त्याच्या आज 10 कारोडी इकाना. म्हणजे व्यापार नाही झाला तर बाहेरून माल आणायचा कसा? तर आम्ही घोडेगावला जात होतो, काष्टीला जात होतो, बारामतीला जात होतो माल आणायला, तिथून आमचा माल इथपर्यंत पोच होत नाही ना. आमची गाडी जर अडवली आणि त्या गाडीला जर 10 आणि 20 हजार रुपये खर्च येत असला तर ती कारोड 10,000ची कारोड इडवून 20,000 पडती, ती इकन केवढ्याला 10,000 लिकायची का? कोण घर घालून सत्यनारायण करायचे? ते घरी कामाला गेलं त्याच्यात इतकं सुख नाही, शिर्डीत लागन तेवढे काम आहे. 10,000 रुपये हॉटेलमध्ये महिना भेटतोय.
दादा, कुठून आले तुम्ही?
चांदवड.
आज कोपरगावच्या बाजारात कशासाठी आले होते?
आम्ही या गाई विक्रीसाठी आणल्या होत्या. आम्हाला भाडं 5,000 रुपये लागलं तिथून, पण मग दुधाच्या गाई येते, पण काय वापल्या नाही बा तिथे असं.
का बरं वापले नाही इथं?
घ्यायलाच कोण नाही इथं बा असं व्यापारी.
काय व्यापाऱ्यांचं काय म्हणणं तुम्ही विचारलं का?
गाड्या धरतात बा पुढं असं आमच्या, असं ते बोलता बा असं.
काय नाव तुमचं?
बाप्पू शिंदे.
दरम्यान कोपरगाव शहरात यापूर्वी अनेक वेळा गोवंश हत्या प्रकरणी कारवाया झाल्या असून काही लोकांच्या चुकांमुळे संपूर्ण समाजाला बदनामी सहन करावी लागत असल्याचे अनेकांचे म्हणणे आहे.
आज कोपरगाव बाजार समितीमध्ये जे बाजार समितीमध्ये खरेदी विक्री करणारे व्यापारी आहेत त्यांनी एक निवेदन दिलं आहे. त्या निवेदनाद्वारे बाजार समितीला त्यांनी विनंती केली आहे. आम्ही जो दर सोमवारी आठवडे बाजार भरतो त्या आठवडे बाजारामध्ये आम्ही जे जनावरांची खरेदी विक्री करतो, जनावरांची खरेदी विक्री केल्यानंतर रीतसर बाजार समिती त्यांना पावती देत असते. तरी पण काही संघटना आम्हाला त्रास देतात, त्यामुळं आम्ही हा बाजार बंद करीत आहोत अशा प्रकारचं त्यांनी निवेदन दिलं आहे. त्यांचं रीतसर निवेदन आम्हाला प्राप्त झालं आहे. हे निवेदन आम्ही सरकारकडे पाठवणार आहोत.
कुरेशी समाजाच्या वतीनं प्रत्येक जिल्ह्यात टप्प्याटप्प्यानं जनावरांची खरेदी विक्री आणि मांस विक्री अनिश्चित काळासाठी बंद करण्यात येत आहे. त्यामुळे भविष्यात देखील कुरेशी समाजानं कायद्याचं पालन करून व्यवसाय करावे आणि सरकारनं देखील त्यांच्या मागण्यांकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज सध्या निर्माण झाली आहे. याविषयी खालिक कुरेशी यांनी अधिक सांगितलं.
आज आम्ही निवेदन बाजार समितीला एक निवेदन दिलेले आहे आणि आज एक कोपरगाव पोलीस स्टेशन शहरला पण निवेदन दिलेले आहे. जे महाराष्ट्र राज्यामध्ये कुरेशी अवलंबाचे जे जबाबदार लोक आहे, सर्वांनी ठरवलं आहे महाराष्ट्र राज्यामध्ये की आपल्याला रेशीर पासिंग ते बी बंद करायची आहे आणि खरेदी विक्री पण आपल्याला करायची नाही, ते पण बंद करायचं आहे आणि दुकान पण बंद केलेले आहे, कटिंग पण बंद केलेली आहे. हे असं सर्व कुरेशी जमातीने महाराष्ट्र राज्यामध्ये ठरवलेलं आहे. आणि आज आमचा निवेदन द्यायचं कारण एक, प्रत्येक गावामध्ये शहरामध्ये लोकांनी ठरवलं का निवेदन देऊन आपल्याला हे दाखवायचं आहे का आम्ही हे धंदा पाणी सगळं बंद केलेलं आहे. आज महाराष्ट्र राज्यामध्ये जर पाहायला गेलं तर पुरा कुरेशी समाज आज बेरोजगार झालेले आहे. कारण त्या कायमचं त्रासाला कटळून आज आम्ही ठरवलं का बा आम्हाला समाजावर अन्याय ते आज आम्ही लई सहन केलं, पण आजपासून आम्ही सहन करणार नाही. त्याच्यामुळं आम्ही हे ठरवलं का कत्तलखाना हे वगैरे का दुकान कतली खरेदी विक्री हे सगळं आजपासून बंद केलेले आहे. तो व्यवहार आहे कुरेशी समाजाचा एक शेतकरी बांधवकडून पण चालू असतो खरेदी विक्री खदला बदली आणि पाळायचे पण जनावर असतात, तरी आम्हाला बोलले जातं का बा तुम्ही कतलीलाच नेतात असं ते सांगून आम्हाला बेकायदेशीर ठरवतात. त्याच्यामुळं आम्ही ठरवलं का बा आता इथून पुढं आम्ही हे रितशीर कायदेशीर काय असेल ते बंद केलेले आहे. त्याच्यामुळं इथून पुढं आम्ही असे हे खरेदी विक्री आणि दुकानं हे कोपरगाव शहरामधले जमातीने पण ठरवलेले निश्चित काळासाठी बंद केलेले आहे. बाजाराच्या पावत्या पण असतात, ड्रायव्हरकडे पण पावत्या दिलेल्या असतात आणि एक दिवस आड बाजार असतो. या बाजारातून घ्यायचं, दुसऱ्या बाजारात खरेदी विक्री करायची, खदला बदली पण असते, काय पाळणारे असतात. सगळंच कुरेशी समाज असं कतलीचा धंदा करतो असं काही नाही. त्याच्यात काही कुरेशी समाज वेगळ्या पद्धतीने धंदा करतो, शेतकऱ्यांशी त्यांचा संपर्क आलेला आहे. असे आदले बदले खदलेवर व्यवहार चालतो आणि ते जनावरं घेणं देण्याचं विक्रीचं काम करतात. परंतु आम्हाला घेणं देण्याचा जाती तिळा निर्माण होऊ नये म्हणून आम्ही आज सगळंच कुरेशी समाजाने ठरवलं की इथून पुढं आम्हाला हे धंदाच करायचा नाही. आम्ही हे स्ट्राईक केलेले आहे आणि बंद केलेले आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.